हे बघा चिरोटे अगदी खुसखुशीत आणि तेलकटही होत नाही. कधी कधी काय होतं, प्रमाण चुकतं आपलं, कधी खूप तेलकट होतात, कधी खूप तेल पितात आणि कधी मऊ पडतात, कधी कडक होतात. आज आपण मैदा न वापरता रव्याचे चिरोटे बनवणार आहे.
चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करू. 1 कप रवा घेतला, वजनी 200 ग्रॅम आहे. मीठ घातलं थोडं आणि पोह्याचे 4 चमचे तेल घातलं, कडकडीत गरम केलं आणि मळून घेतलं. आता इथं मी 3-4 तास आधीच मळून घेतलं होतं ते पीठ आहे. आता चांगलं मळून घेतलं परत. आता आपण साटा बनवू. कॉर्नफ्लॉवर घेतलं 5 चमचे, तेल घातलं, तेल किंवा तूप वापरलं तरी चालेल. आता आपण फेटून घेऊ, चांगलं फेटून घ्यायचं साटा. आता आपण पीठ परत मळून घेतलं. आता मिक्सरमध्ये काढून घेऊ, बारीक करून घेऊ आणि चांगलं मळून घेऊ. आता आपण 4 समान गोळे करून घेऊ आणि आता एक गोळा घेऊ आणि लाटून घेऊ. एकसारखं लाटायचं सगळ्या बाजूनी आणि पातळ लाटायचं, इतकं पातळ लाटायचं बघा. आता आपण ताटात ठेवू. आता हे ताटात ठेवलं की त्याच्यावर कणिक किंवा मैदा भुरभुरायचा आणि दुसरे चपाती ठेवायची, म्हणजे एकमेकाला चिटकणार नाही, नाही तर मग दुसऱ्या ताटात ठेवायचं. आता आपण सगळ्या लेअरला साटा लावून घेऊ आणि चौथ्या पण लेअरला साटा लावायचा आणि मग रोल बनवायचा. आता आपण रोल बनवून घेऊ. आता याला पण साटा लावून घेऊ आणि रोल बनवू. आता दाबून रोल बनवायचा, एकसारखा रोल बनवून घ्यायचा दाबून आणि लाट्या करून घ्यायच्या. आता एकसारख्या लाट्या करायच्या. तेवढ्या 200 ग्रॅम रव्यामध्ये 17 ते 18 लाट्या झाल्या. आता एक लाटी घेऊ आपण आणि अशी दाबायची उभी आणि हलक्या हाताने लाटून घ्यायची. आता इथं सगळ्या लाटून घेते मी. आता 1.5 कप साखर घेतली, साखर बुडेपर्यंत पाणी घालायचं आणि पाक तयार करून घ्यायचा. आता आपण त्यात विलायची आणि लिंबू पिळलं. लिंबू पिळलं म्हणजे मळी निघून जाते. आता आपण एक तारी पाक करून घेऊ. आता आपला एक तारी पाक झाला. आता मोठ्या गॅसवर तेल तापून घेऊ एकदा आणि मीडियम गॅसवर तळून घेऊ आणि असं झाऱ्याने तेल घालू, म्हणजे सगळ्या बाजूनी तळल्या जातं आणि लेअर छान फुटतात चिरोट्याला. आता आपले तळले सगळे. आता आपण गरम गरम असतानाच पाकात घालून घेऊ. आता हे बघा किती छान झाले, बघा किती लेअर फुटले बघा आपल्या चिरोट्याला. आता सगळे मी पाकात घालून घेते आणि हे झाले आपले रव्याचे चिरोटे. रेसिपी आवडली असेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा.